नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर येथे ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त लालचक्की खडी मशीन, महात्मा फुले नगर व जोशना कॉलनी, उल्हासनगर 5 येथे मोफत ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजन ठाणे जिल्हा ग्रामीण विभागाचे संघटक आशाताई राजू सोनवणे, ठाणे जिल्हा अध्यक्षा अपेक्षा दळवी वानखेडे, अंबरनाथ विधानसभेचे युवा अध्यक्ष संतोष निवृत्ती उबाळे यांनी केले होते. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष तथा उल्हासनगर महानगरपालिकेचे उपमहापौर भगवान भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली ई श्रम कार्ड शिबिराचे आयोजित करण्यात आले होते. यावेळी रिपाईचे संघटक सुनील भालेराव, उपाध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष प्रकाश भंडारी, अंबरनाथ विधानसभा युवा अध्यक्ष संतोष उबाळे, विभाग प्रमुख खंडू शिंगारे, नितीन गायकवाड, शाखा अध्यक्ष बरकत अली खान, सुभाष कांबळे, ठाणे जिल्हा ग्रामीण संघटक आशाताई सोनवणे यांच्यासह महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी ॲडव्होकेट किरण जाधव, समाजसेवक व संपादक राजेश फक्के यांनी या शिबिरात भेट देऊन सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या शिबिराला खडी मशीन, महात्मा फुले नगर, जोशना कॉलनी या परिसरातील 200 नागरिकांनी ई श्रम कार्ड शिबिराचा लाभ घेतला.
उबाळे साहेब, आज आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण कॅम्प लावला, आपण काय सांगाल?
आज दिनांक 25 डिसेंबर आमचे लाडके माननीय आठवले साहेब राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून पॅनल नंबर 20 महात्मा फुले नगर जोशना कॉलनी इथे मोफत ई-श्रम कार्ड, मोफत झिरो अकाउंट असं शिबिर लावण्यात आलं आहे. तरी मी आमच्या वार्डातल्या आणि पॅनल नंबर 20च्या सर्व रहिवाशांना सांगून इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी आपला आपला ई-श्रम कार्ड व झिरो अकाउंट नसेल तर तो काढून घ्यावा. जिल्हा कार्यकारिणी आमचे आशाताई सोनावणे यांच्या सहकार्याने यांच्या वार्डाच्या ऑफिसमध्ये हा कॅम्प लावण्यात आला.
यांनी खूप परिश्रम करून लोकांना सांगितलं, जास्तीत जास्त लोक या महिला याचा लाभ घ्या. आणि मीही एवढंच अपील करेल का आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब आणि आमचे शहर जिल्हा अध्यक्ष भगवान भालेराव साहेब, उल्हासनगर महानगरपालिकेचे उपमहापौर यांच्या आदेशाने तर आज मॅडमच्या सहकार्याने साहेबांच्या आदेशावरनं हा कॅम्प लावला आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा हीच अपील करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा आठवले साहेबांच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देतो.